सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता सायलीसोबत आता त्या समोरच असलेल्या मंदिराजवळ येतो आणि आता सायली अर्जुनला आतमध्ये चालण्यासाठी बोलते. अर्जुन म्हणतो की तुम्ही जा, दर्शन घेऊन या, माझे काही इम्पॉर्टन्स कॉल करायचे आहेत ते मी करतो. तर आता मान हलवत सायली ही आतमध्ये जाते. पाठीमागून तन्वी आता त्यांचा पाठलाग करत तिथे आलेली असते. तर आता सायलीकडे बघत तन्वी विचार करते की या बावळट सायलीला आता काहीच कळत नाहीये आणि अर्जुनला माझ्यासारखी बायको हवी होती माझ्याकडे खेचून आणायला. आणि आता लगेचच सायली ही तिची चप्पल बाहेर काढून आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाते. हात जोडून आता देवासमोर सायली म्हणते की देवा, मी तुझ्याकडे एकच मागणे मागते की मधुभाऊंची सुटका होऊ दे. अर्जुन सर खूप मेहनत करतायत, त्यांच्या मेहनतीला फळ येऊ दे. सायली म्हणते की देवा, इथे आल्यापासून माझ्या मनात सतत भीती आहे, तेव्हा माझ्या आणि अर्जुन सरांच्या नात्याच्या पावित्र्याला धक्का लागू देऊ नकोस आणि जर काही वाईट घडणार असेल तर त्याची झळ अर्जुन सरांना किंवा त्यांच्या कुटुंबांना लागू देऊ नकोस आणि ती झळ फक्त मला लागू दे आणि सगळ्यांना देवा तू आनंदात ठेव, अशी आता सायलीने देवाकडे मागणी मागितलेली असते. इकडे आता बाहेर अर्जुन हा फोनवरती बोलण्यात दंग असतो. तन्वी ही झाडाच्या आडून अर्जुनला बघत असते. तर आता सायली ही बाहेर येते तर अर्जुन आता लगेच आतमध्ये दर्शनाला जातो. तेव्हा सायली विचार करते की अर्जुन सर कधी कधी इतके विक्षिप्त का वागतात काय माहिती, अगोदर यायचं नाही म्हटले आणि आता दर्शनाला गेले. तर इकडे ते बघून तन्वी विचार करते की सायली अशी का वेड्यासारखी वागते काय माहिती, अगोदर स्वतः गेली आणि आता अर्जुनला दर्शनासाठी पाठवलं. तर आता इकडे अर्जुन देवासमोर येतो आणि म्हणतो की मला काहीच मागायचं नाही मा देवा, फक्त आता ती मुलगी आली होती ना, तिने तुमच्याकडे जे मागितलं ना ते सर्व तिला द्या. अर्जुन म्हणतो मला माहीत आहे तिने तुमच्याकडे स्वतःसाठी काहीच मागितलं नसेल, घरच्यांसाठी, माझ्यासाठी आणि दुसऱ्यांसाठी तिने हॅपीनेस मागितला असेल, पण स्वतःसाठी फक्त दुःख मागून घेतले असेल, फक्त तेवढे दुःख त्यांना देऊ नकोस अशी आता अर्जुनने देवाकडे प्रार्थना केलेली असते. इकडे आता पूर्ण आजी तिच्या रूममध्ये बसलेली असताना कल्पना तिथे येते आणि म्हणते की पूर्ण आजी चला ना जेवायला. पूर्णाई म्हणते मला भूक नाहीये. हळूच कल्पना पूर्णाई शेजारी बसते, खांद्यावर हात ठेवत कल्पना म्हणते पूर्णाई माझा राग असा जेवणावर नका ना काढू. कल्पना म्हणते माझ्यावरची असलेली आईची माया कळते ना तुम्हाला, आणि इतकी वर्ष मी तुमची सून म्हणून कर्तव्य पार पाडत आले आहे आणि यापुढे सुद्धा मी माझे कर्तव्य पार पाडीन, पण मग मला सुद्धा माझ्या सुनेवर प्रेम करू द्या ना. कल्पना म्हणते पूर्णाई तुम्हाला वाटते तशी सायली ही वाईट मुलगी नाही अजिबात. कल्पना म्हणते की सायलीच्या मनात कणभर सुद्धा द्वेष नाहीये आणि दोषही नाहीये. अर्जुन सुद्धा सायलीवरती खूप प्रेम आहे पूर्णाई, आणि अर्जुन सायलीचे ते प्रेम तुम्हाला फक्त तन्वीच्या प्रेमापुढे दिसत नाही पूर्णाई, असे आता कल्पना पूर्ण आजीला बोलते. तर आता कल्पना म्हणते की पूर्णाई तुम्हीच सांगा मी काय करू. तेव्हा पूर्णाई म्हणते त्या मुलीच्या बाबतीत आपल्या दोघींचे मतं जुळतच नाहीये आणि आपण दोघीही भावनांच्या भरात वाहतोय आणि आपण दोघी आपापले कर्तव्य करताना एकमेकींना दुखावतोय.
तेव्हा पूर्णाई म्हणते की आता आपल्याला यातून काहीतरी मार्ग काढावाच लागणार आहे. कल्पना म्हणते की आता आपल्याला एकमेकींच्या निर्णयाचा आधार घ्यावा लागेल आणि कोणतीही टोकाची भूमिका घ्यावी लागणार नाहीये. कल्पना म्हणते, पूर्णाई, काही जरी असलं ना, आपल्या माणसांच्या चेहऱ्यावरचं हसू आपल्या दोघींनाही हवं आहे. कल्पनाचे डोळे पुसत पूर्णाई म्हणते की आणि ते हसू कधीच जाणार नाही कल्पना, आणि आपल्या नात्यामध्ये सुद्धा फूट पडणार नाही. पूर्णाई म्हणते की अगं, आपल्या नात्याचे दाखले घरच्या घरी आणि प्रत्येक घरी त्यांच्या सासा आणि सुना देतात. तेव्हा पूर्णाई म्हणते की सून असावी तर माझ्या कल्पनासारखी, तर हसतच कल्पना म्हणते की सासू असावी तर माझ्या पूर्णाईसारखी. आणि दोघींच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि भरल्या डोळ्यांनी दोघीही एकमेकींना मिठी मारतात. इकडे आता सायली तिची कपड्याची बॅग भरत असताना अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की काय झालं मी सायली, तुम्ही कपड्याची बॅग का भरता, राग आला का तुम्हाला? तर सायली म्हणते, अहो नाही अर्जुन सर. सायली म्हणते की आपल्याला उद्या परवा जायचं ना, तेव्हा थोडीशी आवरासावर करते, पुन्हा घाई व्हायला नको ना. तर सायली म्हणते की द्या सर तुमचे कपडे. तर अर्जुन म्हणतो मी नंतर भरील. एवढ्यात दरवाजावरती टकटक असा आवाज येतो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो येस कमिंग. तर वेटर तिथे आलेला असतो आणि एक पॉकेट अर्जुनला देत म्हणतो की सर, आज आपल्या हॉटेलला 25 वर्ष पूर्ण झाली, तेव्हा विशू काकांनी पार्टी ठेवली आणि त्याचं हे इन्व्हिटेशन. वेटर निघून जाता सायली म्हणते, सर तुम्ही पार्टीला का होकार दिला, तिथे आपल्याला पुन्हा पहिल्यासारखं काहीतरी करावं लागलं तर? तर अर्जुन म्हणतो मिस सायली, तुम्ही काही काळजी करू नका, ही रेग्युलर नॉर्मल पार्टी असेल. इकडे आता तन्वी ही एका ठिकाणी येऊन थांबलेली असते आणि म्हणते की अरे यार, या अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करता करता माझ्या पायाची पूर्ण वाट लागली. इतकी मेहनत करून एक पुरावा हाती मिळाला होता, पण तोही हातचा गेल्याचे आता तन्वी बोलते. तर आता इकडे तेवढ्यात पूर्ण आजी अस्मिताच्या मोबाईलवरून आता तन्वीला कॉल करते. तेव्हा राग येऊन तन्वी म्हणते की काय झालं अस्मिता? तेव्हा लगेचच पूर्ण आजी म्हणते की अगं मी अस्मिता नाही, पूर्णाई बोलते, आणि एवढं रागात बोलायला काय झालं, अस्मिताशी भांडली की काय? तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. तर तन्वी म्हणते की तू कसं काय मला पूर्णाई फोन केला आणि मावशी आजीकडून निघाली का? तर हसतच पूर्णाजी म्हणते की अगं मी आलीसुद्धा. तर पूर्णाजी म्हणते की अगं त्याच्यासाठीच मी तुला फोन केला होता आणि तू मला लगेच भेटायला ये बरं. तेव्हा तन्वी म्हणते की अगं पूर्णाई, मी राजस्थानला स्टडी टूरसाठी आली, घरी आली की मी लगेच येईन तुला भेटायला. तेवढ्यात अस्मिता तिथे येते आणि पूर्णाईला म्हणते कुणाशी बोलते? तर पूर्णाई म्हणते तन्वीशी. तर अस्मिता म्हणते माझे कॉल तर ती घेत नाही आणि तुझे बरे घेतले, दे बरं फोन माझ्याकडे दे, मला बोलायचंय. आणि ते आवाज ऐकताच तन्वी म्हणते पूर्णाई, आमच्या सरांनी कॉन्फरन्स हॉलमध्ये मला बोलावलंय, बाय बरं का, आणि फोन ठेवते.
इकडे आता तन्वी विचार करते की आता माझ्या हाती जर काहीच पुरावा लागला नाही, हे अस्मिताला कळलं तर ती माझं डोकं खाईन, पण इकडं महिपत आणि नागराज काय करतील? इकडे आता विशू काकांनी रात्री हॉटेलमध्ये छान पार्टी ठेवलेली असते. सर्व हनीमून कपल्स तिथे जमलेले असतात. तर अर्जुन आणि सायलीसुद्धा तिथे येतात. तर तन्वी आता अर्जुन सायलीला बघून तन्वीला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात विशू काका आता अर्जुन सायलीकडे येतात आणि सगळ्या हनीमून कपल्सला बोलावत म्हणतात की आपले आयडियल कपल अर्जुन आणि सायली आलेले आहेत, तेव्हा आता त्यांनी हनीमून डान्स सुरू करावा. तेव्हा अर्जुन आणि सायली अवाक होतात. तर आता सर्व हनीमून कपल्स आता डान्स सुरू करतात. तर अर्जुन सायली एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा त्यांना बघून तन्वी विचार करते की आता दोघे अटकली. तर आता अर्जुन सायली एकमेकांकडे बघत असताना विशुकाका म्हणतात की अरे काय दोघे एकमेकांकडे बघतात, करा ना डान्स सुरू. तर आता सायली म्हणते की अहो मला सवय नाही ना डान्स करण्याची. तर अर्जुन म्हणतो की तुम्हाला अनकम्फर्टेबल होईल असं मी काहीच करणार नाही. तर आता इकडे लगेचच अर्जुन आणि सायली एकमेकांचा हात हातात घेत भन्नाट डान्स करू लागतात. तर विशुकाका खूप आनंद होऊन त्यांच्याकडे बघत असतात. आता एकदमच स्मार्ट आणि सुंदर एकमेकांचा हात हातात घेत अर्जुन आणि सायली डान्स करत असल्याचे बघून तन्वीचा मात्र मोठा जळफळाट झालेला असतो. आणि लगेच जॉनला खुणावून तन्वी त्याच्याकडे बोलावते आणि ताबडतोब मला बाहेर भेट अर्जंट असे सांगून तन्वी बाहेर जाते. आणि आता इकडे जॉन लगेचच बाहेर जातो. तर इकडे अर्जुन हा सायलीला तिचा हात आपल्या खांद्यावर ठेवायला लावून भन्नाट सायलीसोबत डान्स करतो. तर दोघेही एकदम रोमॅन्टिक होत खुश झालेले असतात. आणि आता इकडे लगेच तन्वी एक मोठी आयडिया करते आणि सायलीच्या ज्यूसमध्ये ड्रिंक्सचा पेग भरून आता लगेचच तो ग्लास आता तन्वी ही सायलीला प्यायला देते. तेव्हा त्या ज्यूसमधल्या असलेल्या ड्रिंक्समुळे आता सायलीला नशा चढते आणि लगेच सायली तो ज्यूसचा ग्लास घेऊन आता नाचू लागते आणि लगेचच म्हणते की हुशार वकील अर्जुन सुभेदार यांनी आता खाल्ली सायलीच्या लग्नाची पुरी, असे म्हणत आता सायली ही खूप नाचत आणि मस्ती करत असती. तर अर्जुन आता अवाक झालेला असतो. तर आता तन्वीच्या दारूच्या पेगने आता सायलीला नशा चढून सायली ही अर्जुनसोबत उलटेच होऊन रोमॅन्टिक झालेली असते. तर आता सायलीच्या अर्जुनवरचे कसे प्रेम समोर येते हे बघताच आता तन्वीच्या स्वप्नांचा चुराडा झालेला असतो आणि अर्जुन सायली एकत्र आलेले असतात. तर कसे वाटले अर्जुन सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.